आताच्या घडीची सर्वात मोठी या क्षणाची बातमी आपण पाहतो आहोत. लातूर जिल्हा हादरवणारी या क्षणाची बातमी आत्ता लातूर जिल्ह्यामधून येते आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भेटा या गावामध्ये 70 वर्ष महिलेवर बलात्कार झालेला आहे. 35 वर्षाच्या एका नराधमाकडून हे कृत्य करण्यात आलेलं आहे. 70 वर्षीय महिलेवर बलात्कार झालेला आहे भेटा या गावामध्ये, औसा तालुक्यातील भेटा या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. लातूर जिल्हा हादरवणारी या क्षणाची आपण सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. आरोपीने मृतदेह बलात्कार करून त्या 70 वर्षीय वृद्ध महिलेची हत्या केली आणि हे मृतदेह स्वतःच्या घरामध्ये ठेवून 2 दिवस चक्क त्या मृतदेहावर देखील हे अत्याचार केल्याचे सांगितले जात आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. औसा तालुक्यातील भेटा या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. लातूर जिल्हा हादरवणारी ही बातमी आहे. भेटा या गावामध्ये 70 वर्षीय वृद्ध महिलेवर 35 वर्षाच्या एका नराधमाकडून अत्याचार झालेला आहे. त्याच्यावर बलात्कार झाल्याचं सांगितलं जात आहे. आत्ताच्या घडी सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. आरोपी मनसूर होगाडे याला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी लातूर जिल्हा हादरवणारी बातमी आहे. चक्क 35 वर्ष युवक नराधमाने 70 वर्षीय वृद्ध महिलेवर 3 वेळा अत्याचार केल्याचे सांगितलं जात आहे. 3 वेळा अत्याचार केलेला आहे. मृतदेहावर देखील 2 वेळा या नराधमाने अत्याचार केला आहे. औसा तालुक्यातील भेटा या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. लातूर जिल्हा हादरवणारी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. ही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भेटा या गावामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अनुचित प्रकार कुठलाही घडू नये म्हणून पोलिसांनी हे योग्य पाऊल उचललेलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी लातूर जिल्हा हादरवणारी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. भेटा या गावामध्ये 70 वर्षीय वृद्ध महिलेवर चक्क 3 वेळा अत्याचार झाल्याचं पाहायला मिळत आहे.